आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने व आदरणीय शरद पवार साहेबांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्ताने कार्यक्रमाबाबत चर्चा करण्यासाठी महत्त्वाची बैठक शहराध्यक्ष श्री महेश गादेकर यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ नेते यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा येत्या बारा डिसेंबरला वाढदिवस आहे. त्या निमित्तानं पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रोग्राम देण्यासाठी, कार्यक्रम देण्यासाठी ही बैठक बोलवली होती. त्याचबरोबर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना कार्यकर्ता म्हणून सक्रिय होण्यासाठी स- आणि तयारीत राहण्यासाठी या मिटिंगचं आयोजन केलं होतं. या बैठकीला आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते भारत जाधव साहेब असतील, शंकर पाटील साहेब, जनार्दन कारमपुरी, सर्वच स्तरातील सर्व फ्रंटल उपस्थित होते. आणि आम्ही येणारी महानगरपालिका जोमाने लढवू. जरी आमच्या पक्षातले काही लोक सोडून गेले असतील तरी नव्याने पक्ष उभा करू, नव्याने निवडून येणारे क्षमता असणारे कार्यकर्ते आम्ही गोळा करून निवडणुकीला समोर नक्की जाऊ आणि आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस आम्ही येत्या बारा डिसेंबरला जोमाने साजरा करू.
यावेळी शहरातील प्रमुख पदाधिकारी, विधानसभा अध्यक्ष व कार्याध्यक्ष, फ्रंटल व सेलचे अध्यक्ष व कार्याध्यक्ष यांची उपस्थिती संपन्न झाली.